बघा, आज आहे मुलीचा वाढदिवस. बघा, मस्त असा आईस केक आणलेला आहे. इथं आरतीचं ताट केलंय, फुगं आणले ते.
भारत पाकिस्तान मॅच पण चालू आहे बघा, फायनल.
बघा, सगळेजण कोण कोण मॅच पण बघा लागले, कोण बड्डेची तयारी करायला लागले. तर चला आता ओवाळतो. बघा, सासूबाई आहेत, ओवाळत आहेत बघा मुलीला.
फोटो काढा. आई, इथं बघ, ह्या मोबाईल मध्ये बघ. थांब बघ, पैसे नाही. नुसतं बघ की, थांब जरा. ए नको प्राजक्ता, जरा मागं सरक की, मागं सरक. हं.
पप्पा, ते खाली
माझं सोनूला, माझं छकुला आहे, याचा वाढदिवस आहे. छकुल्याचा का सोनूल्याचा?
तुझा फोटो काढून.
बघा, ह्यो नवीन ड्रेस आणलेला आहे. बघा, छान आहे का मला सांगा कमेंटमध्ये. हे बघा, मधली जाव आहे माझी.
प्रणाली, इथे बघ. हे प्रणाली.
ही बघा, मधल्या जावची मुलगी आहे मोठी. बहिणीला ओवाळत आहे बघा, साखर चारत आहे.
पाणी उघड मम्मी. हा, इथे इथं आहे बघ, कॉपमध्ये घे. कळशीमध्ये कुठं?
हे बघा, मोठ्या जावची मुलगी आहे, ती पण ओवाळायला लागले बघा बहिणीला.
ही बघा मोठी जाव आहे.
पाचवी. मुलांची किती आहे?
गुलाबाचं फुलं.
ही बघा मोठ्या जावची लहान मुलगी आहे, ओवाळायला लागल्या बघा.
तर बघा मधनच घरातनं लाईट गेले, कशी सगळी अवस्था झाली, सगळेजण इकडं तिकडं हो का बघा.
बघा आज आहे मुलीचा वाढदिवस, सगळेजण साजरा करत आहे.
जितेश जितेश आपला जितेश आपला.
तर बघा 8 वर्ष पूर्ण झाली, 9 वर्ष लागलं आजपासून.
त्याचं लिवायचं आहे.
बघा हे आहेत आमचे अहो. चला आता सगळेजण ओवाळले, आता मेणबत्त्या लावल्या त्या बघा, संपत आल्या त्या. आता केक कापून घेऊया. ही बघा आमची बच्ची कंपनी.
उभा खाली करतो.
अनु अनु फुगा
बेटा इकडे बघ.
इकडे बघा सगळेजण. तर चला आता केक कापून घेऊया.
डोळं लागलं दुखायला.
Happy birthday to you, happy birthday to you.
Happy birthday to you.
Cake चारायला लागलेत बघा.
किती रन काढले?
आई मागं सर.
हे बघा, मोठे दीर आणि मोठी जाव आहे, केक चारत आहेत.
थांबा, यांचं एवढं होते का?
थोडा ना देऊ.
चलो.
हे बघा, मधली जाव आणि सासूबाई केक चारत आहेत बघा.
बॉल नो वाईट बॉल दिलाय आता.
आई तर बघ. ए बच्चे, इधर देख.
नो.
मुलांनो, ए तुम्ही इकडे या.
बघा कशी गर्दी उठलेली आहे बड्डेची.
ए कापून द्या, कापून द्या, नंतर आपण करूया.
इकडं चाललंय मॅच बघायचं, ह्यांचं एक चाललंय बघा इकडं मॅच बघायचं, इकडं बड्डे करायला लागले ते बघा.
ए
ती काढायला पुरी आता ते ठेवा ना घरी.
दे तुमच्या दोघींचा. ए पारजे, ए सर मम्मी. ए पारे, इकडे बघ.
86 मीटर.
अगं इकडे बघ.
86 मीटर.
निघला मम्मी फोटो काढ.
हे बघा, आमचे सासरे आहेत, केक
मारला ना.
घे केक, घे घे.
चारत आहेत बघा नातीला.
मी पण.
बघा केक चारा लागलेत, सासरा आहेत आमचे.
मग एक दोन.
अर्धा शतक म्हणजे 50 रन, शतक म्हणजे 100 रन. ओके, तर अर्धा शतक झालाय.
1 2 3 4 म्हणजे.
थांबा, फन काय काय त्याचं नाव? अरे.
म्हणजे 9 ओव्हर मध्ये 9 ओव्हर
आहे का तिकडे?
पुढताय नाही नाही दोन आहेत का?
76 रन.
एक आहे. एक.
पाठीमागे दोन ओव्हरला दोनदा पहिले बॉल गेला. हा हा हा.
हे बघा तिच्या मोठ्या बहिणी आहेत.
का माझा ठेवत नाही की.
बघा कसं चाललंय इथं केक लावायचं तोंडाला.
वा, खूपच छान. ए बघ, हे किती छान केलं बघ. हे घे आता खा.
बास बास आता बास.
अगं सर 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 सर.
धर बास आता, बास खावा खावा.
तर बघा, इथं आउट झाले त्या त्याची खुशी बघा.
फरहान झाला यो.
इथं आउट झाले, विकेट पडला एक, म्हणून किती खुश आहे.
फरहान विकेट गेला बाहेर बाहेर.
अजून इथं तयारी सुरू आहे वाटायची सगळ्यांना. वडापाव पण आणलेत.
फरहान गेला, त्याचं काम करून गेला त्याला.
हो का, आईस केक आहे बघा. चिल्लर पार्टी. ही माझ्या मामाची दोन मुले आहेत.
बरोबर मन कॅच पकडला आणि
बघा तर सगळेजण मॅचकडेच लक्ष आहे, केककडं कोणाचंच लक्ष नाही.
हा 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 हा.
आजी बघा, आजीला थंडी वाजते म्हणून कशी कांबरून घेऊन बसले आणि मी सगळ्यांचे व्हिडिओ करते.
चिडलं.
बघा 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 बघा, ते मुलाला किती खुश झाले.
याला चौरा
बघा, म्हणतात नाद करतेस काय. बघा बघा.
सिक्स मारते.
आवड आला.
ए मुला थांब की दिव्या, थांब असं तर.
परतून झाकी.
अगं ताटात असू दे की बाळा, थांब.
इकडं इकडं.
तर बघा सगळी पार्टी सुरू आहे.
आणि एक फरसाणा
मिरिंडा आणले.
आणि एक आणलाय.
केक बघा कशी खातात बघा.
बघा वडापाव आणले ती आणि फरसाणा पण आणलाय.
केक घेऊन घेऊन नसता.
बघा केक खायला लागलेत सगळेजण.
एकच.
बघा फरसाणा पण आणलाय. बघा मिरिंडा पण आणलाय सगळ्यांना. आता आमचा बायकांचा उपवास आहे, नवरत्न आहे, त्यामुळे आम्ही नाही खाणार.
पोरांची एन्जॉय सर आहे.
घे धरा, घ्या सगळेजण. केक पण खावा बाळा. तुला देऊ वडापाव खाते?
ते नाही खात.
दीदीला राजू प्रतिभा घेतो.
अरे मोर भेटलेला.
सांगितलं
चायते.
राजू पण खा की वडापाव.
मनी पडला कसं करतो.
बघा सगळेजण वडापाव खात आहेत आणि सोबतच मिरिंडा पण आहे, फरसाणा आहे, केक आहे आणि चॉकलेट पण आणलेत बघा. बघा एवढी चॉकलेट आणले ते. बघा सगळेजण खात आहेत.
दे दादाला.
आज फायनल मॅच पण सुरू आहे बघा.
मिरची.
इंडिया.
मॅच बघण्याचा पण आनंद घेत आहेत सगळेजण.
India.
India versus Pakistan.
Yuvraj Singh.
चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
हो हो हो.
चॅनलवर नक्की सबस्क्राईब करा आणि कसा वाटला बड्डे कमेंट करायला विसरू नका. उद्या भेटूया, बाय.